News eighteen crime times.
एकोणवीसशे नव्याण्णवच्या लढाईत भारतीय सैनिकांनी मिळवलेला विजय सव्वीस जुलै हा दिवस कारगिल विजय दिवस म्हणून साजरा केला जातो. हा दिवस भारतीय सैन्यांच्या शौर्याची आठवण सदैव जागृत ठेवणारा दिवस असून देशाबद्दल त्यागाचा आणि सैनिकांप्रती कृतज्ञतेची भावना जागृत करणारा दिवस आहे. इतिहासात हा विजय सोनेरी अक्षरात लिहिण्यासारखाच दिवस आहे. कारगिल युद्धातील शहीदांचे नागरिक सन्मानाने स्मरण करण्याबरोबरच सीमेवरील सैनिकांचा आदर करण्याचा हा दिवस असतो. देशासाठी शहीद झालेल्या वीरांच्या शौर्याची व बलिदानाची आठवण करून आपली देशभक्ती जागृत करण्यासाठी कारगिल विजय दिवसाच्या निमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन देशभरात करण्यात येत असते. सैन्यामध्ये भरती होत असताना एक इंच उंची जरी कमी पडली तरी तो तरुण सैन्यामध्ये भरती होऊ शकत नाही, त्याला रिजेक्ट केलं जातं. परंतु जेव्हा एखाद्या आतंकवादी हमलांमध्ये वीर जवानांचे शेकडो तुकडे होतात आणि ते तुकडे तिरंगा झेंडामध्ये लपटले जाऊ जाऊन वीर जवानाचे पार्थिव जेव्हा शहीद जवानाच्या आईकडे स्वाधीन केलं जातं तेव्हा त्या आईचं काळीज काय म्हणत असेल याचा विचार भारतातील सर्व नागरिकांनी जर केला तर खरोखरच सर्व वीर जवानांना ती भावपूर्ण आदरांजली असेल. आमच्या चॅनलच्या माध्यमातून खरोखरच शहीद जवानांबरोबरच त्यांच्या आईला देखील सॅल्यूट आहे. कारगिल विजय दिवस हा भारतातील प्रत्येक नागरिकांसाठी एक महत्त्वाचा दिवस आहे. भारत आणि पाकिस्तानमध्ये एकोणीसशे नव्याण्णव साली युद्ध झालं होतं. हे युद्ध लडाखच्या कारगिलमध्ये एकूण साठ दिवस चाललं. सव्वीस जुलै रोजी या युद्धाचा शेवट झाला. युद्धावेळी भारतीय लष्करानं पाकिस्तानी घुसखोरांना देशाबाहेर हाकलवून लावलं. ऑपरेशन विजयचा भाग म्हणून टायगर हिलसह लष्कराच्या इतर सर्व चौक्यांवर कब्जा मिळवला. या युद्धात भारताचा विजय झाला. कारगिल विजय दिवस या युद्धात हुतात्मा झालेल्या भारतीय जवानांच्या सन्मानासाठी त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी साजरा केला जातो. संपूर्ण भारतभर हा कारगिल विजय दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अशाच प्रकारे जवानांचे शहर म्हणजे कराड शहर अशी ओळख असणाऱ्या कराड पंचक्रोशीतील माजी सैनिक आणि माजी कर्नल महादेव काटेकर यांच्या संयुक्त विद्यमाने कारगिल विजय दिवसाचे औचित्य साधून शहीद स्मारक विजय चौक कराड या ठिकाणी शहीद जवानांच्या स्मारकाला अभिवादन करून आणि कारगिल युद्धातील शहीद जवानांचे स्मरण करून शहीद जवानांना अश्रुपूर्ण नयनांनी भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. यावेळी प्रशासकीय अधिकारी माननीय तहसीलदार व माननीय प्रांत अधिकारी विजय मेत्रे साहेब यांची प्रमुख उपस्थिती देखील विशेष उल्लेखनीय होती. तसेच सैनिक फेडरेशनचे अध्यक्ष श्री प्रशांत कदम, कॅप्टन श्री अरुण साळुंखे, सुभेदार जाधव, सुभेदार यादव यांनी देखील अश्रुपूर्ण नयनांनी शहीदांना श्रद्धांजली अर्पित केली.
यावेळी "ऐ मेरे वतन के लोगो, जरा आंख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी" या स्वर्गीय लता दिदींनी गायलेल्या देशभक्तीपर गीताची सर्वांना आठवण झाली. व्हिडिओ जर्नालिस्ट श्री विलास नलावडे यांच्यासहित मुख्य संपादक श्री Uttam Desai, news eighteen crime times, Karad.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.